हॅलो म्हण.
हॅलो.
कसे आहात सगळेजण? हो ना. तर कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? दिवाळी कशी झाली सगळ्यांची? खूप दिवस झाला लाईव्ह आले नव्हते, म्हणून म्हटलं चला लाईव्ह जाऊ आज. तर गावातला एक दिवस किंवा गावाकडचा डेली ब्लॉग कसा असतो याचा मी डेली एक ब्लॉग टाकलाय चॅनलवर, तुम्ही जर बघितला नसेल तर सगळ्यांनी बघा. मिनी ब्लॉग पण टाकते मी दररोज, ते पण बघा. कोण आहे लाईव्हला? हाय परी, काय आहे? काय आहे? इकडे काय? मग काय म्हणता अजून? जय महाराष्ट्र. काय दाखव लाग. तर गावाकडे मस्त फ्रेश हवा, भारी वातावरण आहे. आता थंडी पण सुटली. तर आता अंधार पडलाय, तर असं गावाकडे मस्त वातावरण आहे. आता गावात आरती चालू आहे. इथं मंदिर आहे, इथं आरती चालू आहे. आता थोड्या वेळानं परत हरिपाठ, हनुमान चालीसा आणि भजन चालू होतं. चला तर कोण चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला नक्की व्हिजिट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आपण परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.